प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, मनोहर शेठ चव्हाण. नमस्ते दादा, काय सांगाल आज अ, तुमच्या हिंद केसरी लखनने आणि अ, सम्राटने अ, नाशिकचं आमदार केसरी मैदानात एक नंबरचा क्रमांक पटकावलाय, कसं वाटतंय दादा?
नमस्कार. एक नंबरचा नंबर पट एक प्रथम क्रमांक पटकावला त्याच्याबद्दल आनंदच आहे. आणि तसा एक आम्हाला एक अंदाज होताच की गाडी आज एक नंबर करणार आहे.
बरं बरं. कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
काहीच नाही, बस ते ते शाकीरचा फोन आला मला की बाबा म्हणे आपणच गाडी पळवू.
बर हं.
म्हणलं ठीक आहे बाबा, पळवू गाडी, काय हरकत नाही.
बर बर.
हा, आणि झाला आणि चांगली गाडी पळाली.
आणि आज गाडी गाडी कुणी चालवली आज?
गाडी किशोर धुरकरी तर लखनचा यानंतर कंपल्सरी प्रत्येक ठिकाणी गाडी किशोर धुरकरीच पळवणार आणि त्याचा याला आम्ही फायदा करणार ज्याला किशोर धुरकरी गाडी पळवायला चालतो, त्या त्याच बैलाशी आम्ही त्याच बैलाशी आम्ही पायरा करू.
बरं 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 म्हणजे जो का मुळे कशामुळे त्याच्यामुळे?
त्याच्या हातावरती बैल चांगला पळतो आणि टेक्निकली तो ड्रायव्हर एक चांगला आहे, अभ्यास चांगला आहे, जुना ड्रायव्हर आहे.
बरं बरं त्याच्यामुळे अभ्यास पण चांगला आहे. बरं बरं बरं.
गाडी कशी जोडून घ्या, कशी आणा त्याला कळतं.
सगळ्यात जास्त आज तुमच्या बैलजोडीची आणि ड्रायव्हरची चर्चा झाली ती म्हणजे सेमी फायनल मध्ये. काय सांगाल सेमी फायनल एवढं कसं काय स्पीड, कसं काय हा
सेमीला गाडीला खूप गॅस लागला, गाडी कडं नव्हती पण गाडीच पळाली कडं.
कसं काय स्पीड पकडलं एवढं
हो, लखन आज पळालच, लखन पहिल्यापासून पळालं शेवटपर्यंत. ज्यावेळेस गा लखन घाटाला पळाला त्यावेळेस मला वाटलं नाही आज एक नंबर.
आज काय आज? बर बर बर. आज मालकासाठी पळाला का स्वतःच्या भागामध्ये मैदान आहे नाशिक भागामध्ये उत्तर महाराष्ट्र?
नाही, खरं तर मागच्या शर्यतीमध्ये आमची गाडी सेमीला पडली होती आणि ते त्या अपेक्षेची भर कुठं तो काढणार आहे मला माहित होतं, बैलाला त्या विश्वास आहे माझा आणि त्यांनी ते आज करून दाखवलं.
बर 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 बर. चांगलं नियोजन केलं होतं, परफेक्ट.
आज नियोजनही चांगलं होतं,
पहिल्यांदा सम्राट आणि लखन पहिल्यांदाच पळाली.
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम पळाला.
मैदानाविषयी काय सांगाल आयोजकांनी कशा पद्धती?
खूप एकदम सुंदर पाट्या होत्या आजच्या पळा बैलाला पळवायला.
हा बर
नियोजनही खूप चांगलं होतं. खरं तर खूपच पब्लिक होती इथं, पण त्या तुलनेत त्यांनी नियोजन चांगलं केलं.
हा बर
पब्लिकचे खूप काय असा त्रास झाला नाही.
बर
तर आम्हाला आधी असं वाटत होतं घोडा गाडी पळणारे लोक या साईडला का इकडं पब्लिक तासावरच राहणार किंवा मध्ये येणार, पण एवढं काही झालं नाही.
हा
चांगली गाडी पळाली. काय नाही, मैदान चांगलं होतं, नियोजनही चांगलं केलेलं होतं त्यांनी आणि एक नंबर फाट्या, मैदान, मोकळी जागा, एक नंबर.
हा. अम, उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठी मैदान होत आहेत, त्याच्या तुलनेत आजचं मैदान कसं होतं इथं
खरं तर हे मला प्रथमच सगळ्यात मोठं मैदान आहे असं वाटलं.
उत्तर महाराष्ट्र?
हो, याच्यानंतर आमच्या मराठवाड्यामध्ये पाठीमाग नऊ तारखेला झालं, त्याला एक मैदान झालं, चांगलं नियोजन होतं आणि मैदानही चांगलं होतं.
पब्लिकने कसा प्रतिसाद? मैदानी चांगलं होतं. कशा पद्धतीने आयोजन नियोजन केलं आयोजकांनी?
आयोजकाचं ते काय म्हणजे बोलावं तितकं कमी, त्यांनी एक नंबर नियोजन केलं.
बरं बरं. आणि हा
त्या चांगल्या कडक नाही, नरम नाही, त्या त्या सोडून सगळ्यात महत्वाचं म्हणजे जवळपास एक हजार ते दीड हजार फूट जागा पुढं बैलाला आवरायला जागा होती, मोकळी जागा होती.
पुढे थांब. बर बर
हो, असे मैदान झाले पाहिजे आणि अशा ठिकाणीच मैदान झाले पाहिजे.
बरं बरं. आणि आता एक अ, परंपरा सुरूच होती उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिक भागात आता मैदानात दिसणार आहेत आपल्याला भरपूर.
हो हो, आता मला वाटतं इकडून पुढे होईलच.
काय सांगाल, त्यात गाड्यांची संख्या पण बरीच होती, काय सांगाल?
गाड्या पण चांगल्या गाड्या पळाल्या, चौवेचाळीस गट पळाले, मला वाटतं आठ आठ गाड्या पळाल्या एका एका गटमध्ये.
चांगल्या गाड्या पळाल्या. हा हं.
तो चांगले गाड्या म्हणजे भरपूर गाड्या आल्या, चारशेच्या आसपास गाड्या पळाल्या.
तीनशे साडेतीनशेच्या प्लस गाडी झाली. चांगली. आणि अं, विशेष म्हणजे अं, ज्यावेळेस सेमी पळून आला लखन आणि सम्राट, त्याविषयी त्यानंतर काय चर्चा झाली? बैलगाडी मालकाचे फोन वगैरे आले?
नाही, गाडी मला ज्यावेळेस गटाला पळाली ना त्यावेळेस कळालं नाही आज गाडी एक नंबर करते, मग ती कडनं लागो की मधून लागो.
बर बर
हो. आणि आज लखन नाही म्हणजे मला सकाळपासून वाटत होतं आज बैल एकदम ओके, आज बैल पळणार आहे.
बर. छोटा लखन आता कुठल्या मैदानात दिसेल छोटा लखन?
छोटा लखन कालच त्याने म्हणजे टाकाटाकीत त्याचा दोन नंबर झाला आणि त्याचं पहिलं मैदान होतं ते, तीन पहिल्यांदा पळाला.
बर बर कुठं झालं पहिलं?
आता आमचं मला बघू आम्हाला एका मैदानामध्ये तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते लखन सोबत त्याला पळवायचंय, पण
बर बर.
घरचा साज.
बैल आज तो बैल पहिल्यांदा काल इतका तो लांब गेला आला आणि तीन फेरे पळाला बैल जो वासरू ते आज म्हणजे चौदा पंधरा महिन्याचं वासरू आहे, आज ते आजारी पडलेलं आहे.
हं. आराम कर, आराम आराम.
नाही आजारी पडलं ते आज.
आजारी पडले. बर
हो, ते आज त्याला डॉक्टर वगैरे आहे त्याजवळ, पण असं पळतं आणि शंभर टक्के नाव करत मला याची खात्री त्याची.
बर बर बर. पहिलेच मैदान आहे ना?
पहिलंच मैदान होतं ते, एकेला बैल पळाला.
बर बर.
हम्म.
आता आगामी लखनचं काय नियोजन आहे? कुठे दिसेल पाहतो?
आता एक तारखेच्या मैदानाला दिसल, मला वाटतं कराड साईडला
कराड साईड.
कराड साईडला.
मैदान आहे तिथे बैल दिसल.
चला दादा, तुमचं अभिनंदन. तुम्हाला खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
तुमचंही धन्यवाद.